ज्या मुलांना नोकरीशी संबंधित अडचण येते, म्हणजे बऱ्याच वेळेला आपण इंटरव्ह्यू देऊन येतो, आपलं सगळं व्यवस्थित झालेलं असतं, पण आपल्याला उत्तर येत नाही. एकंदरीत उत्तर येत नाही. आपण ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जातो त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला आपलं माइंड जरा कन्वर्ट व्हायला लागतं, नको वाटायला लागतं, आपण इथं चुकीच्या ठिकाणी आलो असं कंटिन्युअसली आपल्याला वाटायला लागतं, किंवा प्रत्येक वेळेला नोकरीशी संबंधित आपली मतं बदलत राहतात. अशा मुलांसाठी एक रामबाण उपाय आहे, ते म्हणजे दर गुरुवारी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 300 ग्रॅम दही मिक्स करून त्या पाण्याने आंघोळ करायची व नंतर परत साध्या पाण्याने आंघोळ करायची. असं केल्यामुळं आपल्याला नोकरीशी संबंधित जो शनीचा प्रभाव असतो तो दूर होऊन, विलंबता दूर होऊन लगेच आपल्याला नोकरी लागायला मदत होते. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या टिप्स करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.